फुलंब्री येथील श्री संत सावता माळी ग्रामीण महाविद्यालयाच्या वतीने गुणवंताचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. फुलंब्रीच्या पोलीस उपनिरीक्षक श्रीमती प्रतिभा आबूज, पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण संस्थेचे सचिव निवृत्ती गावंडे, माजी प्राचार्य डॉक्टर प्रदीप जबदे या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सुभाष टकले यांनी केले. या प्रसंगी पंढरपूर येथील विठ्ठलाच्या पूजेचा शासकीय मान शिरोडी येथील उत्तमराव साळुंके आणि कलावती साळुंके या दाम्पत्यास मिळाला, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. परिसरातील 38 गुणवंताचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच स्पर्धा परीक्षेत यशस्वी ठरलेल्या आणि पोलीस सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. माजी विद्यार्थी संघ तसेच विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने या प्रसंगी पालकांना व विद्यार्थ्यांना विविध रोपांचे वाटप करण्यात आले.